नमस्कार प्रेक्षकांनो, Tarini या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, धमाकेदार प्रोमो आता रिलीज झालाय Tarini मालिकेचा आणि त्यामध्ये दाखवण्यात आलंय की कौशिकीच्या कंपनीमध्ये गोंधळ झालेला असतो आणि सगळीकडे मात्र एकच चर्चा चालू असते, ती म्हणजे इकडे दयानंद खांडेकरांचा मुलगा म्हणजेच केदार खांडेकर आहे आणि तो मुलगा हा खरा आहे की खोटा किंवा आणखीन काही अशा बऱ्याच चर्चा आता मात्र तिकडे सोशल मीडियावर रंगलेल्या असतात आणि त्यामुळेच कौशिकीच्या कंपनीवर याचा परिणाम होणार अशी चर्चा मात्र आता रंगलेली असते. कौशिकीला या सगळ्यांची आता जबरदस्त भीती वाटायला लागते, कारण की जर एवढा मोठा इम्पॅक्ट जर घडला तर खूपच अवघड होऊन बसणार आहे आणि कंपनीमधले जे काही शेअर्स ते सगळेच कोलमडू शकतात. त्यावर मात्र आता कौशिकी चर्चा करत असते. कौशिकी सर्वांना विचारते की ही न्यूज बाहेर आलीच कशी, कोणी पसरवली, याचा सोर्स दिलाच कोणी, आणि या सगळ्यांवर कौशिकी प्रश्न करत असते. मित्रांनो, कौशिकीचा खूप संताप होतो आणि त्यानंतर ती दयानंद खांडेकर यांना सुद्धा फोन करते. ती म्हणते की काका, तुम्ही याबद्दल काही बोललेले आहात का? परंतु दयानंद खांडेकरला याबद्दल काहीच माहिती नसतं आणि त्यामुळेच आपण असं बघतोय प्रेक्षकांनो, ती सुद्धा सांगत असते की काका, हा सगळा प्रॉब्लेम असा असा झालेला आहे. यावर जबरदस्त चर्चा आता सोशल मीडियावर सुद्धा सुरू झालेली आहे. सगळीकडे मार्केटमध्ये एकच चर्चा आहे की दयानंद खांडेकरांचा मुलगा हा खरा की खोटा, कारण की आता मात्र केदार खांडेकर हा दयानंद खांडेकरांचा मुलगा असेल का आणि हा केदार कोण आहे, कुठून आला, यावर मात्र अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर दयानंदला खूपच वाईट वाटतं की आपल्या मुलावर आणखीन पुन्हा एकदा प्रश्न विचारले जात आहेत आणि त्याबद्दल मित्रांनो खूप खूप वाईट बोललं जातंय असं त्यांना वाटतं. केदारला आता हे काही सहन होत नाही. केदारला सुद्धा या गोष्टीचं खूपच वाईट वाटत असतं, परंतु हे कुणी केलं याचा मात्र शोध आता कौशिकी लावत असते. इकडे केदार घरी असतो आणि घरीसुद्धा तीच चर्चा सुरू असते. त्यानंतर केदार म्हणतो की हे सगळं कोणी केलंय हे तर काही मला माहीत नाही, परंतु आता मी हे सहनच करू शकत नाहीये. माझ्या असण्यावर आणि मी दयानंद खांडेकरांचा मुलगा आहे की नाही यावर प्रश्नचिन्ह उभंच कसं राहू शकतं. मी सांगितलं आहे की तोच माझा बाप आहे. आणि त्यानंतर मात्र आता दयानंदला खूप वाईट वाटतं की केदारला याचा त्रास होतोय. मित्रांनो, आपण असं बघतोय की युवराज आणि निशी मात्र Tarini आणि केदारवर तुटूनच पडतात. ते म्हणत असतात की सत्य तर कधी ना कधी बाहेर येणारच होतं, कारण की जर खोटी व्यक्ती जर असं काही सांगत असेल मोठ्या बापाचा मी मुलगा आहे, तर यावर अचानक कोण कसा विश्वास ठेवणार, कारण की आत्तापर्यंत तुझं काहीच अस्तित्व नाही आहे. तू कोण होतास, कुठेतरी पडलेला झोपडपट्टीत वाढलेला मुलगा असा अचानक एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनचा मुलगा कसा होऊ शकतो, यावर खरंच प्रश्नचिन्ह उभं राहणारच नाही का, असं मात्र युवराज हा केदारला बोलत असतो. त्यानंतर मात्र प्रेक्षकांनो Tarini तिकडे येते. Tarini स्पष्ट म्हणते, आता एक जरी शब्द जर का तुम्ही बोललात ना तर गाठ माझ्याशी आहे. जर तुम्हाला सत्य एवढंच जाणून घ्यायचं असेल तर आता केदार D N A टेस्टसाठी रेडी आहे.
जर D N A taste ही जर खरी ठरली ना तर तुम्ही यावर असंच बोलणार आहात का? असं मात्र Tarini प्रेक्षकांनो ठणकावून सांगताना युवराज आणि तिथे असलेल्या सगळ्याच घरच्या मेंबरला सांगत असते. ती म्हणते की हा प्रश्न आता येऊच शकत नव्हता. जेव्हा दयानंद काकांनी केदारला त्यांचा मुलगा आहे हे त्यांनी स्वतः सांगितलंय, मग आता यापुढे का? परंतु तरीसुद्धा जर D N A taste करायची असेल तर केदार रेडी आहे. मित्रांनो, आता मात्र युवराजला हेच हवं असतं. युवराजची तर शंभर टक्के खात्री असते प्रेक्षकांनो की हा केदार हा केदार कुठून आला आणि हा काही माझ्या वडिलांचा मुलगा असूच शकत नाही. यावर मात्र युवराजचा खूपच जबरदस्त विश्वास असतो. आता प्रेक्षकांनो, आपल्याला असं पाहायला मिळतं की युवराज म्हणतो जर डी एन ए टेस्ट या प्रेस कॉन्फरन्समध्ये खोटी आली ना तर मी सगळ्यांच्या समोर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये केदारच्या तोंडाला काळं फासणार आहे. तेव्हा मात्र Tarini म्हणते आणि जर डी एन ए टेस्ट ही खरी आली, पॉझिटिव्ह आली, त्यामध्ये सिद्ध झालं की केदारच दयानंद खांडेकरांचा मुलगा आहे, तो केदार दयानंद खांडेकर आहे, हे जर सिद्ध झालं आणि डी एन ए टेस्ट खरंच पॉझिटिव्ह आली तर तू काय करणार आहेस? आणि मला असं वाटतं की तुम्ही तेव्हा तेव्हा मात्र केदारच्या स्वागताची जय्यत तयारी करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला घरात मानाने सन्मानाने बोलवायचं, ज्याच्यासाठी पायघड्या घालायच्या. अशा अनेक अटी आपण पाहतो की तारिणीने युवराज आणि त्यांच्या घरच्यांसमोर ठेवलेल्या असतात. आणि इकडे मात्र युवराजला खात्री असते की त्याला खरंच असं वाटतं की या केदारची टेस्ट काही बरोबर येणारच नाही आहे, तो आमचा घरचा मुलगा नाहीच आहे, म्हणून तो चक्क मान्य करतो प्रेक्षकांनो. आणि आणि जर खोटं ठरलं तर त्या अपमानाला सुद्धा केदार तू रेडी राहा असं बोलल्यानंतर मात्र आता तो केदारला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं युवराजच्या बोलण्याचं. हेच प्रश्न माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा का डोकं वर काढतात. आणि तो इकडे तारिणीला बोलून दाखवतो, याचा त्रास होतोय मला, हे सगळं मला मिशनमुळे करावं लागत आहे, नाहीतर मी या दयानंद खांडेकर यांना कधीच तोंड दाखवलं नसतं. तो माणूस माझ्या आयुष्यामध्ये आहे काय आणि नाही काय यांनी मला काहीच फरक पडणार नाही, कारण की जी व्यक्ती इतकी माझ्या आईला त्रास देऊ शकते, माझ्या आईचं पुढे काय झालं या व्यक्तीने एकदाही विचार केला नाही. Tarini आणि पुन्हा मी त्यांच्या घरात इकडे आलोय, सगळे मी मिशनमुळे सहन करतोय, नाहीतर एक मिनिटसुद्धा मला इथे थांबण्याची इच्छा नाही आहे. Tarini मात्र केदारला समजावत असते. ती म्हणते की यामध्ये दयानंद काकांची काही एक चूक नाही आहे. केदार, मी तुला अगोदर सांगितलंय की हे सगळं सगळं त्यांना काहीच माहीत नव्हतं, तू जिवंत आहेस, तुझी आई जिवंत आहे, या कोणत्याच गोष्टीची त्यांना खात्री नव्हती आणि आपण त्यामुळे त्यांना दोष देऊ शकत नाही. त्यांच्याकडून चूक झाली, परंतु आता याच गोष्टी सतत पुन्हा पुन्हा तू त्यांच्यासमोर मांडतोयस आणि हे चुकीचं आहे. ज्या गोष्टीला तुला त्रास होतोय ना त्या गोष्टीचा त्यांनासुद्धा तितकाच त्रास होतोय.
मित्रांनो, तारिणीला मनापासून असं वाटत असतं की केदारने आता दयानंद काकाला माफ करायला पाहिजे, कारण की दयानंद काकाचं जे दुःख आहे ते तारिणीने जाणलेलं असतं. मित्रांनो, त्यानंतर आपण इकडे असं पाहतो की कौशिकीला समजलेलं आहे की केदारच इकडे डी एन ए टेस्टची होणार आहे आणि तो तयार आहे आणि त्यामुळे कौशिकी म्हणते की हा इश्यू तेव्हा सॉल्व्ह होऊ शकतो. दयानंद काका, आपण एक प्रेस कॉन्फरन्स घेऊया. आणि त्याप्रमाणे आपण बघतोय की दयानंद काकासुद्धा प्रेस कॉन्फरन्ससाठी तयार होतात आणि ते बोलतात, ठीक आहे कौशिकी, जर याचा परिणाम एवढा मोठा होणार असेल आणि याची चर्चा फक्त सोशल मीडियावर फक्त वाईट पद्धतीने, निगेटिव्ह पद्धतीने जर होत असेल तर मला माझ्या मला माझ्या मुलासाठी ही टेस्ट करायला मी सुद्धा तयार आहे आणि प्रेस कॉन्फरन्ससुद्धा अटेंड करायला तयार आहे. हे सगळं सगळं काही दयानंद हा केदारला आपला मुलगा सिद्ध करण्यासाठी प्रेक्षकांनो करताना दिसून येणार आहे. दयानंद खांडेकर कौशिकीला प्रेस कॉन्फरन्ससाठी आता चक्क परमिशन देतात आणि मित्रांनो, प्रेस कॉन्फरन्स होते आणि तरीसुद्धा इकडे जो धमाका होतो मात्र युवराज, निशी आणि तिच्या घरच्यांच्या तोंडावर एक प्रकारची चपराक दिल्यासारखं ठरतं, कारण की डी एन एचा रिपोर्ट आलेले असतात, ते पॉझिटिव्ह येतात. प्रेक्षकांनो, याचा अर्थ हा केदार दयानंद खांडेकर यांचाच मुलगा आहे हे सिद्ध होतं आणि तेव्हा आपल्याला पाहायला मिळतं की युवराज आणि निशीचा मात्र भयंकर संताप होतो. निशीला वाटलंच नव्हतं की ही खरंच ही टेस्ट काही पॉझिटिव्ह येईल आणि खरंच असं काही घडेल आणि युवराजला तर नक्कीच वाटलं होतं की हा नक्कीच कुणीतरी भामटा आहे आणि तोच हे सगळं सगळं काही घडवून आणतोय. मित्रांनो, प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना रिपोर्ट येतात आणि तेव्हाच ते रिपोर्ट कौशिकी मात्र ओपन करून पाहते. त्यामध्ये असं सिद्ध होतं की तोच दयानंद खांडेकरांचा मुलगा आहे केदार. मित्रांनो, त्यानंतर आपण बघतो की जो आनंद दयानंद खांडेकरांच्या चेहऱ्यावर असतो तोच आनंद तारिणीला सुद्धा इकडे झालेला असतो. परंतु आपण काय बघतो या सगळ्यांमध्ये आता युवराज आणि त्याच्या आईचा सुद्धा मनस्ताप होतो. डी एन ए टेस्ट करण्याचा जो निर्णय आहे तो योग्य होता हे पुन्हा एकदा सिद्ध होतं. मित्रांनो, आता मात्र युवराजला केदारचं स्वागत करावंच लागणार, परंतु मोठ्या भावाचा दर्जासुद्धा त्याला द्यावा लागणार आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी ठरल्याप्रमाणे पायघड्यासुद्धा घालायच्या असतात आणि पुन्हा या सर्वांची आठवण Tarini मात्र युवराजला करून देते. मित्रांनो, हा मोठा धमाका मात्र आता केदार खांडेकर कुटुंबात असलेलं त्याचं हे जे काही अस्तित्व हे टिकून राहणार आहे आणि यावर कोणीही पुन्हा प्रश्नचिन्ह करू शकत नाही आणि यावर आता शिक्कामोर्तब झाले. प्रेक्षकांनो, आता Tarini या मालिकेचे लेटेस्ट प्रोमो, धमाकेदार ट्विस्ट जाणून घेण्यासाठी तसेच एपिसोडचे पूर्ण रिव्ह्यू ऐकण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, उद्या परत भेटूया नवीन लेटेस्ट प्रोमोच्या रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.